सध्या राज्यामध्ये सुरू केलेल्या विविध जनकल्याणकारी योजनांची माहिती नागरिकांना समजण्यासाठी भारतीय जनता पार्टीने labharthi sanman yatra सुरू केली आहे. आज ही यात्रा Amravati जिल्ह्यातील धामणगाव विधानसभा क्षेत्रातील नांदगाव खंडेश्वर या ठिकाणी आली होती. या यात्रेमध्ये केंद्र आणि राज्य सरकारकडून ज्या काही जनकल्याणकारी योजना सुरू करण्यात आल्या आहेत त्याची माहिती एल ई डी स्क्रीनच्या माध्यमातून नागरिकांना देण्यात आली. लाडकी बहीण योजना, जलयुक्त शिवार योजना, शेतकरी वीज बिल माफी, महात्मा फुले जनआरोग्य योजना तसेच लाडका भाऊ योजना, पालखी मार्गाचे झालेलं काम या योजनेच्या विषयी नागरिकांना यावेळी मार्गदर्शन करण्यात आले. तसेच ज्या योजनांचा लाभ अद्याप नागरिकांना मिळाला नाही आहे अशा नागरिकांचे रजिस्ट्रेशन देखील या लाभार्थी सन्मान मेळाव्यामध्ये करण्यात आले. सरकारच्या या योजनांचा रजिस्ट्रेशन करण्यासाठी महिलांनी देखील मोठी गर्दी या मेळाव्यासाठी केली होती. या मेळाव्यासाठी आलेल्या नागरिकांसाठी विविध प्रकारच्या खेळांच्या स्टॉलची देखील सोय करण्यात आली होती. याचा नागरिकांनी मोठ्या प्रमाणावर लाभ देखील घेतला. Bureau report, Krushi Pradhan T V, Amravati.